हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. अहो, तुम्ही सर्वांनी नुकतंच के बी सीवर व्हायरल झालेले Ishit Bhatt ह्या मुलाचं बघितलं असाल. पाचवीत शिकणारा गांधीनगरमधला मुलगा आणि त्याला काय काय सगळे ट्रोल केलं. कोण म्हटलं rude behaviour, bad parenting, manners नाही त्याला, वाया गेलेला मुलगा आहे, बिघडलेला आहे, ओव्हर कॉन्फिडेंट आहे, फेलियर ऑफ पेरेंटिंग आहे, नादान आहे, किती किती तरी ट्रोल केलं हो. आता पाचवीतला मुलगा म्हणजे असेल अकरा वर्षाचा वगैरे. आता नो डाऊट आहे, मुलाचं वागणं बोलणं आपण बघितलं आणि तर नंतर कोणालाही आवडलं नाही. पहिल्यांदा सगळे त्याला अगदी हे केलं, पण नंतर त्याचं तर काय म्हणूया, काही लोकांनी म्हटल्यासारखं संस्कार नसलेलं वागणं, उद्धटपणा म्हणा, अहंकारीपणा म्हणा, हे कोणालाही आवडलं नाही, आगाऊपणा म्हणा. म्हणून काही ते मुलाला एवढं ट्रोल करायचं का, किंवा अशी मुलं व्हायला कारण काय आहे, ह्याच्याबद्दल आपण जरासा विचार करायला पाहिजे. आणि आपली मुलं अशी होणार नाही ह्याची काळजी आई वडिलांनी घ्यायला पाहिजे. आता पहिलं कारण हे बघा, हल्ली किती एक नाही ते दोन मुलं असतात आणि लाड करणारे किती लोक, आई वडील, आजी आजोबा दोन्हीकडचे, म्हणजे हे सहा लोक त्याचा अतिशय लाड करतात. मी काका काकू मावशा म्हणत नाहीत का म्हणजे ते असतील असं नाही. आता हल्ली आई वडील पण एकटेच असले की मावशी नसते, काका नसते, हा आत्या नसते, मामा नसतो. त्यामुळे ही सहा लोक, दोन्ही आज्या, दोन्ही आजोबा, आई वडील. आता मुलं कसं शिकतात किंवा काय शिकतात हे बघा. घरातली मुलं आपण कसं वागतो, मोठे कसं वागतात ह्यांचं बघून शिकतात. आता आपल्या घरी कोणी मोठी व्यक्ती आली असली आता माझ्यापेक्षा मोठे असले की मी पण त्यांचे पाया पडते, आमचा मुलगा पडतो. हे सगळं बघून आमची नात पण आपोआप, तिला सांगावं लागत नाही. हा, सांगावं लागत नाही का, ती बघतीये आपली आई बाबा म्हणा किंवा माझ्यापेक्षा मोठे असले की हे आम्ही सुद्धा. त्यामुळे हे संस्कार मुलं बघून शिकतात. आता हे मुलाचं काय काय आपण बघितलं, हे बघा, जाऊन बसल्यावर तो काय म्हणाला, हा अमिताभ बच्चनना विचारला कसा वाटते, तेव्हा छान मस्त वगैरे म्हणाला. मग काय म्हणाला, मला सगळे रूल्स रेग्युलेशन्स माहीत आहेत, तुम्ही काही सांगू नका. हे बघा, ही बोलायची पद्धत आहे का? अहो, अमिताभ बच्चन ते अकरा वर्षाचे मुलापेक्षा किती मोठे आहेत. सगळं वयानं नव्हे, बुद्धीनं, सगळ्या सगळ्या गोष्टींना. हा, ते त्या माणसाशी असं वागायचं बरोबर का? नाही नाही, तुम्ही मला उरलेले हे ऑप्शन्स पण काही वाचून दाखवू नका, अमुक ब्लॉक करा. त्याचं वागणं, त्याचं काय म्हणा बॉडी लँग्वेज सगळं आपण बघितलं असाल. मग नंतर पुढचा प्रश्न होता, वाल्मिकी रामायणातले पहिले खंडाचं नाव सांग. तेव्हाही अमिताभ बच्चन जरा पॉज घेऊन म्हणाले त्याला वेळ घे बघ. तेव्हा नाही नाही म्हणतो, अयोध्याकांड लॉक करा, एक नाही चार लॉक करा. मग उत्तर चुकलेलं होतं. बालकांड बालकांडापासून चालू होते, बालपणापासून चालू होते. म्हणजे हे ओव्हर कॉन्फिडन्स पण होतं. हे ओव्हर कॉन्फिडन्सिंग का होते? बरेच लोकांनी लिहिले फेल्युअर ऑफ पेरेंटिंग, पालकांना आधी शिकवा. हे बघा, at the end of the day आपली मुलं कसं वागतात त्याचं आईवडिलांना ऐकावं लागते. त्यामुळे आई वडिलांनी आधी आपण वागताना आपण मुलांचं एक्झाम्पल असू तसं वागायला पाहिजे. नाही आपण कोणालाही कसंही बोलत राहिलो की मुलांना काय, मग मुलं पण तसं बोलतात. कोणी बोलत असताना ऐकून घ्यायचं असते, नाही नाही मला माहीत आहे सगळं, काही सांगू नका. हा, असं घरात आई बाबांना म्हणत असली किंवा बाबा आईला म्हणत असले की हे सगळं ऐकून मुलं तशी बनतात. आणि एक मेन म्हणजे लहान असताना मुलं कधी असं वागली की जनरली आपण काय करतो, सगळे हसतो. हा, तेव्हा त्या मुलाला काय वाटते, हो मी काहीतरी एक्स्ट्रा अचीव केलेला आहे म्हणून मी असं बोलले की सगळे मला अगदी टाळ्या वाजवतात, कौतुक करतात. त्यामुळे त्याला आपलं चुकते ह्याची जाणीव होत नाही.
उलट आपण हल्ली बघतो कितीतरी आई वडील, नाही हो आमची मुलगी ऐकतच नाही बघा, असंच करते बघा, उलट बोलतीये ती, कोणालाही उलट बोलतीये, हे असं कौतुकानं सांगत असतात. अहो हे कौतुक करायचं सारखाला आहे का? कितीतरी व्हिडिओ पण आपण बघतो, उद्धटपणानं मुलं कसं बोलतात आई वडिलांना आणि आई वडील त्याचं कौतुक करून तो व्हिडिओ पण घालतात. हे बघा, मग मुलांना कोण शिकवणार? पालकांनी त्यांना व्यवस्थित वागायचे धडे दिले नाही तर कोण शिकवणार? अहो शाळेत शिक्षकांनी काही सांगितलं तरी हल्ली पालक येऊन सांगतात, हे बघा आमच्या मुलाला रागवायचं नाहीये, आमच्या मुलाला हे करायचं नाही, म्हणू देतो, अभ्यास केला नाही ते राहू देत, असं म्हणणारे पालक आहेत. मग शिक्षक कशाला बोलतात? शिक्षक म्हणतात जाऊ देत, आम्हाला काय, तुमचं मूल चांगलं झालं तरी तुम्हाला, वाया गेलं तरी तुम्हाला, आम्हाला काय. आणि आपण लहान असताना आपल्या वेळेला कसं शिक्षकांनी मारलं, रागवले म्हटलं की तुझं काय चुकलं असेल, तुझं काय चुकलं, हे आपले आई वडील विचारायचे. हल्लीचे आई वडील मुलाला तरी विचारतच नाही, उलट शिक्षकांना विचारायला येतात, का असं बोललात, का रागवलात. मग हे मुलांना काय संस्कार लावणार हो? किंवा मी मी एक ठिकाणी बघितला, लहान मुलगा दुसऱ्या माणसाला काहीतरी मोठ्या माणसाला असा उलट सुलट बोलला, तेव्हा एक तिराईक व्यक्ती त्याला म्हणाली, अरे असं बोलायचं नाहीये. म्हणताना त्याचे आजोबा होते, आमचा नातू बोलू देत कसंही, असं म्हणाले. मग हे बघा, पूर्वी ते फक्त आई वडील शिक्षकच नव्हे, आजूबाजूचे आपले इवन काय म्हणू एरियामधले लोकसुद्धा मुलांना वळण लावायचे. हल्ली वळण लावायला गेलं की आई वडिलांना आवडत नाही. का त्यांना वाटते आपला एकुलता एक मुलगा, मुलगा मुलगी काही असू देत, आणि त्यामुळे ते नंतर असं बोलले की आता बघा सगळीकडे ते मुलाचा थू थू चाललेला आहे. त्या मुलानं तरी हे बघितलं की त्याला बरं वाटेल का हो? मला त्या मुलाचं वाईट वाटते. हां, चूक कोणाची? आईवडिलांची. आईवडिलांनी सांगायला पाहिजे होतं. तो आत्ता म्हणजे एकदमच स्टेजवर येऊन असं आगाऊपणानं बोललेला नाहीये, तो घरातही असं बोलत असणार, मला सगळं माहित आहे, काही सांगू नका वगैरे. त्यामुळे तेव्हा जरा समजावून सांगायचं असलं तर इथेपर्यंत परिस्थिती पोचली नसती.
त्यामुळे मेनली मी तरी मुलाला बोलायचे ऐवजी आपण आई वडिलांनी जास्त काळजी घ्यायला पाहिजे. किती तरी व्ह्युअर्सांनी लिहिलेलं आहे, poor parenting, parent should be taught, अमुक तमुक. खरंच जास्त हे बघा, मूल म्हणजे शेवटी काय असते, मातीचा गोळा असतो तो, त्याला हवं तसा आकार द्यायचं काम हे पालकांचं असते. त्यामुळे पालकांनी जास्त काळजी घ्यायला पाहिजे. आणि एवढा सगळं होऊन सुद्धा अमिताभ बच्चन किती व्यवस्थित, किती काय म्हणा ना, अगदी वागले, हे त्यांचे संस्कार आहेत. त्यामुळे प्रत्येक हे काही ते मुलासाठी नाहीये मी व्हिडिओ करत, मी हे आपले सर्वांसाठी करतेय. आपण सर्वांनी हेतनं धडा घ्यायला पाहिजे आणि आपल्या मुलांना जरा चार चौघात कसं बोलायचं, वागायचं, मोठ्यांशी कसं वागायचं, हे सगळं आपले वागण्यानं शिकवायला पाहिजे. Have a good day.